नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेडच्या किनवट तालुक्यातील इस्लापूर येथील मुख्य चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या डिजिटल बोर्डाच्या तैलचित्राची तोडफोड केल्याची घटना चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी उघडकीस आली आहे. सदरील घटनेची वाच्यता काही वेळातच सर्वत्र पसरल्याने इस्लापूर शहरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. संतप्त झालेल्या नागरिकांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तैलचित्राची तोडफोड करणाऱ्याला तात्काळ अटक करा अशी मागणी करत येथील नागरिकांनी काही काळासाठी मार्केट बंद ठेवून मागणी केली आहे. या घटनेची माहिती भाजपाचे किनवट दक्षिणचे तालुका अध्यक्ष सूर्यकांत आरणकर यांना कळताच यांनी इस्लापूर येथे भेट दिली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तैलचित्राची तोडफोड करून राजे यांना अपमानित करणारा व समाजासमाजामध्ये द्वेष पसरवणाऱ्या समाजकंटकाचा शोध घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन येथील पोलीस उपनिरीक्षक डाके व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कांबळे यांना देऊन सर्व समाज बांधवांनी मागणी केली आहे. इस्लापूर पोलिसांनी वेळ प्रसंग सावधानता बाळगत सीसीटीव्ही फुटेज चेक करत आरोपी निष्पन्न झाल्याचे सांगत आरोपीला काही काळातच अटक करू असे आश्वासन दिल्याने इस्लापूर शहरात तणावपूर्ण शांतता झाल्याने व्यापाऱ्यांनी आपापली दुकाने सुरू केली आहेत. संतप्त झालेल्या नागरिकांनी इस्लापूर पोलीस ठाण्यात निवेदन दिले असता यावेळी भाजपाचे किनवट दक्षिण तालुका अध्यक्ष सूर्यकांत आरणकर, किनवट पंचायत समितीचे उपसभापती कपिल करेवाड, किनवट पंचायत समिती सदस्य माधव डोकळे, माजी सरपंच श्रीरंग पवार, सूर्यकांत बोधनकर, देविदास पळसपुरे, भाजपाचे काशीनाथ शिंदे, राजू घोगरे पाटील, भुजंगराव पाटील, स्वप्नील गरडे, रवी कसबे, बालाजी दुरपुडे पाटील, राजीव गटपाळे, रमेश बोड्डेवार, दत्तात्रेय पलिकोंडावार, खंडू गिरासे, डॉक्टर मोहन गोनेवार, अरविंद राणे, विशाल रेखावार, दिगंबर आडे, निर्गुण कदम, बालाजी पळसपुरे, लतीफ शेख, विकास माहूरकर, बालाजी जाधव, गौरव कदम, श्रीकांत जाधव, आडेलू पोहेकर, साहेबराव पळसपुरे, अमरगिरी, गणेश भोयर, शाईनाथ पळसपुरे, शाईनाथ सोनेवाड, विशाल रेखावार, गजानन तुपतेवार, सुदर्शन पाटील, ओम पाटील, पत्रकार परमेश्वर पेशवे, मारुती शेळके, ईश्वर जाधव, प्रमोद जाधव हे उपस्थित होते. सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून आरोपी निष्पन्न झाला आहे, त्याला लवकरच अटक केली जाईल असे आश्वासन देत इस्लापूर ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले यांनी सर्व समाज बांधवांना आवाहन केले आहे की कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सर्वांनी शांतता राखावी असे आवाहन केले आहे. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.